मतदार यादी भाग क्रमांक दोनशे सत्याहत्तरवर तीनशे एकसष्टवर नाव आहे आनंद रामचंद्र आंग्रे, तीनशे एकसष्टवर. आणि मतदार यादी भाग क्रमांक दोनशे शहात्तरवर पाचशे पंच्याहत्तरवर नाव आहे आनंद रामचंद्र आंग्रे. मतदार यादी भाग क्रमांक दोनशे सत्याहत्तरवर तीनशे एकसष्टवर नाव आहे आनंद रामचंद्र आंग्रे, तीनशे एकसष्टवर. आणि मतदार यादी भाग क्रमांक दोनशे शहात्तरवर पाचशे पंच्याहत्तरवर नाव आहे आनंद रामचंद्र आंग्रे. आपण आता पाहत आहात का वोट चोरीबाबत जे प्रकरण आता सगळीकडे गाजलेलं आहे, त्या अनुषंगाने आम्ही एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभेची खोपोली येथील शिळफाट्याचे प्रभाग नंबर दहा येथील सर्व जे मतदार याद्या आहेत ते मतदार याद्या तपासल्या असता पाच मतदार याद्या तपासल्या, त्याच्यामध्ये कमीत कमी साडेचार ते पाच हजार मतदार आहेत. त्यांच्या याद्या मी जेव्हा तपासल्या तर त्याच्यामध्ये मला एकशे चाळीस मतदार असे सापडले का ज्यांचे यादीमध्ये डबल डबल नाव आहेत. त्यापैकी बरेच असे काही मतदार आहेत जे स्थलांतरित आहेत, ते आता शिळफाट्यावर राहत नाही, प्रभाग नंबर दहामध्ये राहत नाहीत, ते स्थलांतरित झालेले आहेत. काही मुंबईला गेले आहे, काही पुण्याला गेले आहेत, त्यांचेसुद्धा दहा दहा वर्ष झालेले आहेत ते स्थलांतरित होऊन, त्यांचेसुद्धा अजून मतदार यादीमध्ये आहेत. काही काही पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले ते मयत झालेले आहेत, अजूनही त्यांच्या यादीमध्ये नाव आहेत. तर अशा ह्या याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ आहे असं आम्हाला जाणवलेलं आहे. हे बघा, ह्या मतदार याद्या तपासणं हे खूप अवघड काम आहे. आता मी जेव्हा याच्यावर पूर्ण रिसर्च केलं, जे राहुल गांधींनी पण त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं त्याच्यापेक्षाही जास्त रिसर्च आम्ही केलं आहे. ह्या मतदार याद्या आम्ही पूर्ण ए बी सी डी मारने आडनावाने त्यांची पूर्ण यादी बनवली आणि त्यानंतर त्यांना एक्सेल सीटमध्ये जेव्हा टाकलं तर त्याप्रमाणे आम्हाला माहीत पडलं याच्यामध्ये बरेच नावं आहेत ते डबल डबल आहेत. यासाठी आम्ही खूप रिसर्च केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळालेली आहे. आता मतदार याद्यांमध्ये तुम्ही बघा, मतदानाला जाता तुम्ही तेव्हा तुम्हाला मतदानाला तुम्ही तिथं फक्त अंगठा देतात, तुमची वोटिंग कार्ड चेक केला जातो, तुमचा आधार कार्ड चेक केला जातो. परंतु तुम्ही फक्त रेशन कार्डच्या दुकानावर गेला तर तिथं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मशीन असते, त्याच्यावर तुमचा थंब इम्प्रेशन चेक केला जातो. तशाच प्रकारे मतदार याद्यांमध्ये मतदानाला सुद्धा तसंच व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
खोपोली शहरातील फक्त एका प्रभागात जर एवढे मतदार जर एकशे चाळीस मतदार डबल आहेत किंवा एवढे चाळीस एकशे एवढ्या प्रकारात जर मतदार याद्यांमध्ये जर घोळ असेल तर खोपोली शहरात आणि ह्या विधानसभेत कमीत कमी साडेसात आठ हजार मतदार असतील ज्यांच्या मत डबल नाव यादीमध्ये आहे. हे प्रचंड प्रमाणात घोळ आहे मतदार याद्यांमध्ये. ह्या मतदार याद्या दुरुस्त करण्यात याव्या. ज्यांचे मतदार यादीमध्ये डबल नाव आहेत ते बी एल ओ आहेत, जे बूथ लेवल ऑफिसर, त्यांनी घरोघरी जाऊन लोकांचे फॉर्म नंबर सात भरून त्यांच्यापैकी एक जे मत मत वोटिंग कार्ड आहे त्यांचा तो रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि आम आदमी पार्टी येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरणार आहे हे आम्ही सांगतो. आम्ही ह्या मतदार यादीत जे आम्ही रिसर्च केलेला आहे, पूर्ण तयारी करून आम्ही ते जे खालापूरचे तहसीलदार साहेब आहेत त्यांना ते नेऊन दिलेलं आहे, त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. जे आपले निवडणूक अधिकारी आहे नायब तहसीलदार भोईर साहेब, त्यांना आम्ही ते तक्रार दिलेली आहे. त्यांना सांगितलं आहे का ज्या लोकांचे डबल वोटिंग कार्ड आहे तुम्ही फॉर्म नंबर सात भरून आणि पुढील जे निवडणुकीसाठी पूर्ण याद्या दुरुस्त करण्यात याव्या अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.